एकदा बीड जिल्ह्यामध्ये धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्याला जागेवरच ठार करण्यात आलेलं आहे. या घटनेमुळे परत एकदा बीड जिल्ह्यामध्ये खळबळ उडाल्याचे पाहण्यास मिळालेले आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे तेच आपण या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील माजलगाव शहरामध्ये भर दुपारी दोन वाजता भाजपचे पदाधिकारी असलेले बाबासाहेब आगे यांना धारदार शस्त्राने वार करून जागीच ठार केल्याची घटना घडल्याचे पाहण्यास मिळालेले आहे. आधीच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे बीड जिल्हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेत आला असून ह्यानंतर आता पुन्हा एकदा बीड जिल्ह्यामध्ये एका भाजप पदाधिकाऱ्याचा भर दुपारी एका व्यक्तीने धारदार शस्त्राने हल्ला करून त्यांना जागीच ठार केल्यामुळे पुन्हा बीड जिल्ह्यामध्ये खळबळ माजल्याचे पाहण्यास मिळालेले आहे. ह्या घटनेमुळे आता पोलीस प्रशासनावर देखील एक टांगती तलवार निर्माण झाल्याचे पाहण्यास मिळाले असून कायदा व सुव्यवस्था बीड जिल्ह्यातला बिघडल्या असल्याचे देखील पाहण्यास मिळत आहे. भाजपचे पदाधिकारी असलेले बाबासाहेब आगे हे माजलगाव शहरामध्ये भाजपचे कार्यालय असलेले ह्या ठिकाणी बसले होते. त्यानंतर ते भाजप कार्यालयामधून बाहेर निघताच त्यांच्यावर आरोपी naraynfapal यांनी धारदार शस्त्राने हल्ला केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. या धारदार शस्त्राने हल्ला केल्यामुळे बाबासाहेब आगे हे जागीच ठार झाल्याचे देखील पाहण्यास मिळालेले आहे. हे हत्या प्रकरण अनैतिक संबंधातून घडले असल्याचे सांगण्यात येत आहे. naraynfapal यांनी बाबासाहेब आगे यांच्यावर धारदार शस्त्राने वार करून त्यांना जागीच ठार केल्यानंतर ते स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन सरेंडर झाल्याचे देखील पाहण्यास मिळाले असून त्यांनी ह्यावेळी जबाब देताना म्हणाले आहे की हा सर्व प्रकार अनैतिक संबंधातून घडला असून माझ्या पत्नीशी त्यांचे संबंध होते. मी अनेक वेळा त्यांना समजून सांगण्याचे प्रयत्न केले, मात्र त्यांनी काही समज न घेतल्यामुळे मला शेवटचा हा टोक उचलावं लागला असून ह्या ह्या घटनेमुळे मी त्यांना ठार केले असल्याचं देखील त्यांनी ह्यावेळी आपल्या जबाबातून सांगितलेलं आहे. त्यानंतर आता naraynfapal यांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आले होते. न्यायालयाने काल त्यांना तीन दिवसाची पोलीस कोठडी देखील सुनावली आहे. नेमकं खरंच हे अनैतिक संबंधामधून प्रकरण घडलं आहे की इतर कुठल्या घटनेतून घडलेलं आहे ह्याचा देखील तपास आता पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्याकडून केला जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.